अस्सल गावरान चवीचा झणझणीत मिरचीचा ठेचा इथे खाण्यासाठी तयार आहे. एकदम सोपी रेसिपी आहे आणि ही मिरचीच्या ठेच्याची रेसिपी आपण मिक्सरमध्ये हा ठेचा केला आहे, त्यामुळं अगदीच सोपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण इथे अस्सल गावरान चवीचा झणझणीत असा मिरचीचा ठेचा बघतोय बघा. त्यासाठी गॅसवर तवा ठेवलेला आहे. तव्यामध्ये तेल घालून घ्यायचं. साधारण अर्धी पळी मी इथे तेल घालून घेतलेलं आहे आणि आता या तेलामध्ये या मिरच्या छान खरपूस अशा भाजून घ्यायच्यात. अगदी मिरच्यांवर लाईट ब्राऊन कलरचे स्पॉट येतात, ते येईपर्यंत आपल्याला छान या मिरच्यांना खरपूस भाजून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनिटं लागतात आपल्याला मिरच्या व्यवस्थित भाजून घेण्यासाठी. उन्हाळ्याच्या दिवसात अजिबात जेवण्याची इच्छा होत नाही. जर ताटामध्ये असं काहीतरी लोणचं किंवा मिरचीचा ठेचा असेल तर मग जेवणाची रंगत थोडीशी वाढते. अशा पद्धतीने बघा छान मिरच्या आता आपल्या भाजायला सुरुवात झाली आहे आणि त्याच्यावर तुम्हाला छोटे छोटे असे स्पॉट्स दिसतील, जेणेकरून आपल्याला समजतं की आपल्या मिरच्या भाजायला लागलेल्या आहेत. मिरची छान भाजून झाल घेतली तरच या ठेच्याला एकदम छान अप्रतिम अशी चव येते. आता मिरच्या आपल्या इथे सत्तर टक्के भाजून झालेल्या आहेत. आता मी या बाजूला घेते आणि मध्ये बघा तेल थोडंसं जे मिरच्यांमध्ये घातलेलं तेल होतं ते तेल मध्ये जमा झाल्यानंतर त्या तेलामध्ये मी इथे एक चमचा जिरं घालून घेते. आता हे जिरंही आपल्याला या मिरच्यांबरोबर छान परतून घ्यायचं आहे. इथे गॅस मी मंद आचेवर ठेवला आहे, जेणेकरून जिरं आपलं जळणार नाही, नाहीतर मिरचीच्या ठेच्याला कडवटपणा येतो. त्यामुळे जिरं भाजत असताना गॅस मंद आचेवर ठेवून या मिरच्यांसोबत हे जिरं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे साधारण दहा ते बारा लसूण पाकळ्या घालून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अर्धी पाववाटी शेंगदाणे घालायचे आहेत. आता इथे माझ्याकडे हे भाजलेले शेंगदाणे होते म्हणून मी या स्टेजला शेंगदाणे घातले. जर तुमच्याकडे कच्चे शेंगदाणे असतील तर ते आधी तुम्ही भाजून घ्या आणि त्यानंतर भाजलेले शेंगदाणे या ठेच्यामध्ये वापरायचेत आपल्याला. अशा पद्धतीने बघा आता हे सगळे जिन्नस आपल्याला दोन ते तीन मिनिट छान मंद आचेवर खरपूस असे भाजून घ्यायचेत आणि त्यानंतर मी याच्यामध्ये ह्या सगळे जिन्नस भाजून झाल्यानंतर याच्यामध्ये मी कोथिंबीर घालते. कोथिंबीर आणि कोथिंबीरीचे दांडे घातलेले आहेत. या कोथिंबीरच्या दांड्यांमुळे खूप छान हा ठेचा चवीलाही अप्रतिम लागतो. आता हे सगळे जिन्नस आपण एकदा मिक्स करून घेऊ व्यवस्थित आणि त्यानंतर या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि थंड झाल्यानंतर आपल्याला हे जे सगळ्या गोष्टी आहेत त्या मिक्सरमध्ये घालून याला पल्स मोडवर फिरवून ठेचा तयार करायचा आहे. अशा पद्धतीने.
इथे सगळे जिन्नस व्यवस्थित थंड झालेले आहेत. मी एका ताटामध्ये काढते, तुम्हाला दाखवते. बघा आता सगळं छान थंड झालंय. आता आपल्याला हे सगळं मिक्सरमध्ये घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याला पल्स मोडवर फिरवायचं आहे. पल्स मोड म्हणजे मिक्सर चालू बंद करत आपल्याला हा ठेचा करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने इथे झाकण बंद करून मी तुम्हाला दाखवते की आपण याला ठेचाला करून घ्यायचं आहे. त्यापूर्वी याच्यामध्ये अगदी चवीपुरतं तुम्ही मीठ घालायचं आहे. त्याच्यानंतर इथे पल्स मोडवर आपला ठेचा करून तयार आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान एकदम परफेक्ट असा हा मिरचीचा ठेचा आणि तोही अगदी पाचच मिनिटात मस्त तयार झालेला आहे. तुम्ही अगदी याला भा भाकरीसोबत आरामात खाऊ शकता, एवढा छान हा ठेचा लागतो. चला तर मग तुम्हाला ही आपली अस्सल गावरान चवीच्या झणझणीत ठेच्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या नवनवीन आणि छान छान रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या छान छान रेसिपीज तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग आपल्या या झणझणीत ठेच्याच्या रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि नक्की या पद्धतीने हा झणझणीत ठेचा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.